ते दोन मुलं आहेत, त्याच्यात आपल्या तिकडे थोडी मदत करून माझी विनंती आहे की आपण तिकडे एक दोन मुलांच्या शिक्षणाचा एक विषय आपल्याला तिकडे करावा लागेल थोडं एका मुलाचा तिथं. हा जी ताई, जी जी जी.
दोघांचं घेऊया.
तर ते एक मुलांचं ते एक मी ते नाव ते सगळं पाठवून देतो, तेवढं करतोय. मी साहेबांसमोर बोललोय, स्पीकरवर टाकून बोलतोय.
हो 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 हो. तुम्ही बोला बोला, काही अडचण नाही.
जी जी
दोन्ही मुलांची शिक्षणाची जबाबदारी आपण घेऊ, काही अडचण नाही.
जी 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 ताई जी.
तुम्ही फक्त नाव, शाळा वगैरे सगळं पत्र तर मेन ऑफिसला अदिती नलावडेकडे पाठवून दिलं.
देतो, पाठवतो. जी पाठवतो पाठवतो.
अदिती नलावडेंना मी सांगते, मग त्या सगळं करून घेतील कागदपत्र.
जी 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 ताई, जी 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 ताई, जी जी ओके ओके ओके.
हा, ओके बाप्पा, बाकी बरे आहात ना?
हो आहे, फिरतोय चौकड. मी संध्याकाळी फोन लावतो आपल्याला निवांत. जी जी जी
चालेल, आरामात आरामात. नाही नाही, फोनचं काही नाही, मला माहिती आहे तुम्ही व्यस्त आहात.
जी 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 ताई, जी ताई,
तुम्ही आपलं काम करा, काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला आमच्याकडून काय असेल तर मला सांगा.
जी ताई, जी जी. Okay, thank you, okay, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Okay Bappa, take care, take care. खूप चांगलं काम आणि फार कष्ट करताय तुम्ही सगळे. Okay okay.
काय?